नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वयंभू असे शक्तिपीठ वणीची देवी सप्तशृंगी. सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील साडेतीन पीठांपैकी अर्धपीठ म्हणून ओळखले जाते. सप्तशृंगी देवीचे नाशिकपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आणि चार हजार आठशे फूट उंचीवर वास्तव्य आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या गडावर सप्तशृंगी देवी उभ्या रूपात आहे. यामागील अशी आख्यायिका आहे की महिषासूर मर्दन करण्यासाठी देवतांनी त्यांनी याचना केली, त्यामुळे देवी होमातून प्रकट झाली. तिचे हेच रूप म्हणजे सप्तशृंगी होते. हिला ब्रह्मस्वरूपिणी देखील म्हणतात. ब्रह्मदेवाच्या कमंडळापासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप तसेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचे त्रिगुणात्मक असे स्वरूप म्हणजे देवी सप्तशृंगी. या महिरपीत देवीचे मूर्ती आठ फुटी उंच आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्णीय आहे. या देवीचे डोळे तेजस्वी असून टपोरे आहेत. सर्व हात एकमेकांना लागलेले आहेत. महिषासुराशी लढण्यासाठी देवीला सर्व देवाने शस्त्रे दिलेली होती. श्री भगवतीला अठरा हात असून तिला अष्टादश देवी असेही म्हणतात. प्रत्येक हातामध्ये तीन आयुध धारण केलेली आहेत. श्री सप्तशृंग देवीचा उल्लेख पौराणिक कथांमधून आढळतो. श्री भगवतीची मूर्ती आठ फूट उंचीची असल्याने देवीला अकरावार साडी व चोळीला तीन खण लागतात. डोक्यावर मुकुट, कानात कर्णफुले, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र, पुतळ्यांचे गाठले, कमरेला कमरपट्टा, पायात तोडे असे अलंकार रोज अंगावर घालण्यात येतात. प्राचीन काळात सप्तशृंग हे दंडकारण्याचा एक भाग होता. ऋषी मार्कंडेय आणि ऋषी पराशर यांनी इथेच तपश्चर्या केली होती. या गडावर चढून मंदिरात जाण्यासाठी साधारणपणे पाचशे पायऱ्या चढून जावं लागतं. सकाळी सहा वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत मंदिरात पूजा केली जाते. सप्तशृंग गड पश्चिम डोंगराच्या रांगेत समुद्रतळापासून साडेचार हजार फुटी उंचावर आहे. येथे बरेच प्राचीन मंदिरं आहेत व तीर्थक्षेत्रही आहेत. असे म्हणतात की वनवासाच्या काळात प्रभू श्रीराम येथे आलेले होते. या सप्तशृंगी देवीच्या विरुद्ध दिशेला जवळच्या डोंगरावर मच्छिंद्रनाथांचे मंदिर आहे. त्याच्यासमोर मार्कंडेय ऋषींचे डोंगर आहे. अशी आख्यायिका आहे की मारुतीने लक्ष्मणासाठी याच डोंगरावरून औषधी वनस्पती आणली होती. पूर्वी गडावर एकशे आठ कुंड असल्याचा उल्लेख आहे. त्यातील दहा ते पंधरा अस्तित्वात आहेत. देवीच्या मागील बाजूस उत्तरेकडे तांबूल तीर्थ आहे. या कुंडातील पाण्याचा रंग तांबडा आहे. देवीने पानाचा विडा खाऊन या बाजूला टाकला, त्यामुळे हे पाणी लालसर झालं. अशी तर काजलतीर्थ या कुंडात देवीने काजळ घातलेले डोळे धुतले होते, म्हणून हे पाणी काळसर रंगाचे आहे अशी आख्यायिका आहे. या गडाच्या पायथ्याशी नांदुरी गाव आहे. गुढीपाडवा, चैत्र उत्सव, गोकुळाष्टमी, नवरात्र उत्सव, कोजागिरी उत्सव, लक्ष्मीपूजन, हरिहर भेट, महाशिवरात्र इत्यादी महोत्सव या गडावर साजरे केले जातात.
आता मी तिथे जाण्याचा तुम्हाला मार्ग सांगते. सप्तशृंग गडावर जाण्यासाठी नाशिकवरून राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आहेत. नाशिकवरून येथील जाण्याचे अंतर सत्तर किलोमीटर एवढे आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.